उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राज्य सरकारनं शेतकऱ्यांना कापसाचे 9,000, सोयाबीनचे 7,000, ऊसाचे 4,000 पर्यंत शेतीमालाच्या भावाची शिफारस केली, तेवढी तरी भाव द्या. राज्य सरकारला भाव देणं होत नाही तर मग करता तरी काय, असा सवाल मंत्री दर्जा तथा अध्यक्ष दिव्यांग विभागाचे ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी सत्ताधारी सरकारला टोला लगावलाय. प्रहार संघटनेच्या माध्यमातून उमरगा येथे एक आढावा बैठक घेणार असल्याचं बोलत उमरगा येथील सातलिंग स्वामी यांना एक कार्यकर्ता म्हणून कामाला लावणार अशी प्रतिक्रिया देखील यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना मंत्री दर्जा ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी बोलताना दिली आहे. उमरगा लोहारा विधानसभेचे इच्छुक उमेदवार सातलिंग स्वामी यांचा उमरगा येथे स्वेच्छा सेवानिवृत्तीनिमित्त गौरव सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मंत्री दर्जा तथा अध्यक्ष दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबईचे ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या हस्ते मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सातलिंग स्वामी यांचा मानपत्र देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. सातलिंग स्वामी हे सेवाधारी आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व असणारा आणि लढणारा नेता म्हणून त्यांची उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात ओळख आहे. ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांचे स्वीय सहाय्यक म्हणून सातलिंग स्वामी हे गेल्या अनेक वर्षांपासून काम करतात. त्यांचा मंत्रालयातील कामकाजाचा दांडगा अनुभव असल्यानं उमरगा लोहारा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या समस्यांची ते सोडवणूक करत असतात. याप्रसंगी धाराशिव जिल्ह्यातील प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री दर्जा ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांचा सन्मान केला. सातलिंग स्वामी यांचा स्वेच्छा सेवानिवृत्ती निमित्त गौरव सोहळा कार्यक्रमाचा आढावा घेतला आमचे धाराशिव उमरगा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी. पाहुयात.
निवेदन 7-9 तारखेला संभाजीनगरला जाहीर करू आणि तिथून युतीची आघाडीची काय भूमिका आहे ते पाहून नंतर विचार.
हो, आरक्षणाचा जे मुद्दा आहे ती जाती धर्मापर्यंत जातोय का? जातीय
मला वाटतं जाऊ नये, सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याचं सूक्ष्म निरीक्षण करावं आणि गावागावात जातीचे कुठेही वाद होऊ नये याची काळजी घ्यावी.
हो, शेतकऱ्यांनी सर्वसामान्य राज्याचे पूर्ण लक्ष तुमच्याकडे. आज काय दिलासा दिला आपण शेतकऱ्यांना, काय अजेंडा आपला पुढच्या काळामध्ये?
तर माझं असं मत आहे का जितक्या भावाची शिफारस केली राज्य सरकारने, मी नाही, आता कापसाचे 9,000 केली, सोयाबीनचे 7,000 केली, ऊसाची त्याच्यापेक्षा अधिक काय 4,000पर्यंत जात आहे, तेवढे तर भाव द्याव ना.
आणि ते देत नसाल तर मग पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं MREGS मध्ये घ्यावं, म्हणजे मजुरीचा खर्च कमी होईल, भाव कमी भेटला तरी चालेल. मजुरीचा खर्च नाही म्हटलं तरी 80% आहे. तुम्हाला भाव देणं होत नाही, खर्च कमी करणं होत नाही, आणि मग करता तरी काय, हा प्रश्न आहे.
भाऊ, प्रकाश आंबेडकर जे आहेत ते सध्या आरक्षण बचाव यात्रा काढतायत.
हा,
प्रकाश आंबेडकरांची सध्या आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे, कसं बघता याकडे तुम्ही?
मला पूर्ण माहिती नाही त्यांनी नेमकं कोणत्या आरक्षण बचाव बाबतीत बोलतो.
बहीण आणि भावाची योजनासाठी कसं पाहता इकडे?
ओबीसी
तर मला असं वाटतं का कष्टकऱ्यांसाठी योजना असली पाहिजे. लोकांनी भाव मागितले, 1500 रुपये महिना थोडा मागितला. लोकांनी मागितलं काय का दुधाले भाव द्या, कापसाले भाव द्या, मजुराले मजुरी चांगली द्या, ते भेटलं तर मग याची जास्त गरज राहणार आहे.
भाऊ, देशाची
शरद पवार म्हणतायत की महाराष्ट्राची मणिपूर सारखी अवस्था होती की काय, अशी त्यांना कुठेतरी चिंता वाटते.
असं तर काही चित्र नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रानं हे या सगळ्या गोष्टी सोसल्या आहेत, त्याचा अनुभव महाराष्ट्रातल्या लोकांना आहे. तशी अवस्था होऊ नये अशी प्रार्थना करतो, लोकांनी त्याकडे जाऊ नये.
प्रहारची जी आहे उमरगा लोहारा मतदारसंघामध्ये काय भूमिका असणार आहे?
आता आम्ही सातलिंग स्वामीच्या कार्यक्रमाला आलो. एकंदरीत सगळ्या आढावा घेऊन समोर आपण निर्णय घेऊ. त्यांना कामाला लावायचं आहे व्यवस्थित, एक कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे, उमेदवार म्हणून नंतर आणि आमदार म्हणून.
भाऊ, सत्तांतर झालं आणि त्यानंतर आपण महायुतीमध्ये गेलात,
काय विचार
हा,
तेव्हापासून सत्तांतर झाल्यानंतर आपल्याला मंत्रिपद मिळेल असं वारंवार बोललं जात होतं, मात्र आता निवडणुका तोंडावर आल्या तरी देखील
मंत्रिपद हा माझा विषय कधीच नाही आणि कधी राहणार पण नाही.
भाऊ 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 भाऊ, लोकशाही मजबूत असताना आरक्षण बचाव यात्रा काढली जाते, काय वाटतं आपल्याला?
तर मला असं वाटतं का आरक्षण बचावाची किंवा आरक्षण ठेवण्याची जी काही व्यवस्था आहे त्यांच्याबाबत प्रकाशजीचं फार चिंतन मंथन आहे. त्यांना काय वाटलं असेल किंवा कशा पद्धतीने धोका वाटला असेल तो त्यांचा विषय आहे.
भाऊ, मराठा आरक्षणाचा तिढा जो आहे तो सोडवण्यासाठी सरकार कुठंतरी सरकारला जमत नाही काय, आपण त्याच्यासाठी काय सुचवणार आहात का?
मी नेहमीच सांगत होतो का मराठा आरक्षण किंवा इतरही आरक्षणाचं बोलतोय तर शेतीच्या प्रश्नामध्ये सगळे प्रश्न सुटू शकतात. शेतीचे प्रश्न सुटले पाहिजे, मराठ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, धनगर समाजाचे सुटले पाहिजे, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्या सगळ्यांना घेऊन एकदा सोक्षमोक्ष केलं पाहिजे.
भाऊ,
पण आपण त्या संदर्भात काय सरकारकडे बोलणार आहेत?
जरांगे, भुजबळ आणि हाके यांना एकत्रित घेऊन हा प्रश्न मिटवा असं शरद पवार.
मला असं वाटतं एकत्रित घेऊनच प्रश्न मिटवले पाहिजे.
तालुक्याची काय अडचणी आहेत, कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती मात करणार आहात?
गेले 15 वर्षापासून हे आमदार आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये यांनी म्हणजे 14 वर्षामध्ये या तालुक्यात काही विकास केला नाही. खरं तर 15 वर्ष यांना संधी दिली जनतेने. 15 वर्ष म्हणजे एक वर्ष, आता दोन महिने बाकी राहिले, पण या गेल्या 14 वर्षामध्ये आमदारांनी या तालुक्यासाठी काही केलं नाही. या तालुक्यातल्या जनतेने या आमदारावर विश्वास दाखवला, जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला या आमदारांनी तडा दिला.
वास्तविक पाहता दोन्ही तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे होता. त्यातल्या त्यात भूकंपग्रस्त गावामध्ये आज रस्त्यांची वाईट परिस्थिती आहे आणि आमदार सांगतात पेपर, मी वाचतो पेपरला, वास्तविक मी काय सगळे लोक पेपरला बातम्या देतात तो भाग वेगळा, पण शासनाचा GR अधिकृत आहे. आज म्हणतात एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, पेपरला बातम्या येतात, या 1 कोट, 2 कोट, 10 कोट, 20 कोट, 40 कोट. मला या निधीच्या बाबतीमध्ये शंका वाटते. आणि जे काय कामं झालेली आहेत या 6 महिन्यामध्ये, या कामाची आपल्या माध्यमातून मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की या कामाची तात्काळ चौकशी करावी आणि हे जे काम कोणत्या खात्याच्या अंतर्गत झाले त्या खात्याच्या संबंधित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनाही आपल्या माध्यमातून विनंती आहे, या कामाची तात्काळ चौकशी करा, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं मला आंदोलन छेडावं लागेल.
कशा पद्धतीने रूपाचं काम झालं?
एकदम निकृष्ट दर्जा, काहीच त्या कामात नाही हो. रस्ते होऊन महिना 2 महिने झाला, आज चालता येत नाहीत, रस्त्याला खड्डे पडले, फक्त नुसतं मलिदा खाणे आणि जवळचे आगल बच्चे गोळा करून त्यांना मलिदा देणे.
एकंदरीत तेही देखील या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून पुन्हा या ठिकाणी सक्रिय होताना काम करत आहे. काय आव्हान करणार तुम्ही तुमचं?
नाही, मी एकच सांगतो, जनतेच्या जोरावर आणि जनतेची जी सेवा केली या 2 वर्षामध्ये, तसं मी 1998 पासून या उमरगा लोहारा तालुक्याची जनतेचं काम करतो. तुम्हाला आठवत असेल आचलेरचं प्रकरण होतं, मी शिवा संघटनेचा एक पदाधिकारी आहे. 2001ला आचलेरचं एक प्रकरण झालं, त्यावेळेस हे आमदार नव्हते, मला वाटते साधे कार्यकर्ते असतील. त्यावेळेसपासून या तालुक्याचा माझा संबंध आहे आणि मी त्यावेळेसपासून जनतेची सेवा करतो. निश्चित मला माझ्या कामाची पावती मला जनता देईल.
काय अजेंडा आहे तुमचा विधानसभा 2024?
अजेंडा माझा एकच आहे, जनसेवा, जनतेची सेवा करणं. त्यातल्या त्यात शेतकरी, दिव्यांग बांधव आणि जे माता भगिनी आहेत, ज्यांना अडीअडचणी आहेत त्यांच्या अडीअडचणी, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व.
बच्चूभाऊकडून काय संकेत मिळाला आपल्याला?
नाही, बच्चू भाऊ आज माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला आले होते, त्याच्यामुळे संकेताचा विषय नाही. बच्चूभाऊंनी सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, उमरगा. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.